हलकर्णी फाट्याच्या भगतसिंग अकॅडमीच्या अर्पिता वरपेचा सुवर्णमय पराक्रम. शिवाजी विद्यापीठाच्या इंटरझोनल पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत 62 किलोग्रॅम वजनी गटात सुवर्णपदक प्रतिकूल परिस्थितीत जिद्दीने मिळवले यश, गावातून अभिनंदनाचा वर्षाव. हलकर्णी फाटा, तालुका चंदगड येथील भगतसिंग अकॅडमीची विद्यार्थिनी कुमारी अर्पिता अश्विन वरपे, BA भाग 1, हिने शिवाजी विद्यापीठाच्या इंटरझोनल पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत 62 किलोग्रॅम वजनी गटात सुवर्णपदक पटकावले आहे. तिच्या या यशाबद्दल गावातून आणि महाविद्यालयातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रामपूर गावची मूळ रहिवाशी असलेल्या अर्पिता वरपेने प्रतिकूल परिस्थितीत राहूनही आपल्या वडिलांच्या प्रोत्साहनाने लहानपणापासूनच कसरतीचा सराव सुरू ठेवला. तिच्या मेहनतीमुळे आज ती सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. भगतसिंग अकॅडमीचे मार्गदर्शक भरत गावडे, शंकर पाटील, वैजू पाटील, मधुकर कांबळे, अभिजित कांबळे आणि प्रतीक डोणकरी यांचे तिला अमूल्य मार्गदर्शन लाभले. सध्या अर्पिता यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, हलकर्णी येथे BA भाग 1 मध्ये शिकत आहे. संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव पाटील, प्राचार्य डॉक्टर अजळकर, उपप्राचार्य RB Gawade आणि काळे सर यांनीही तिच्या यशासाठी मोलाचे सहकार्य केले आहे. अर्पिता वरपेच्या या कामगिरीमुळे रामपूर गावात आनंदाचे वातावरण असून सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. अर्पिता वरपेच्या या कामगिरीमुळे रामपूर गावात आनंदाचे वातावरण असून सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी ग्रामस्थ, शिक्षक आणि परिवाराकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत.